दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामधील सुंदर सुविचारांनी तुमचे आयुष्य बदलायला मदत होईल. मित्रांनो, आयुष्य हा असा प्रवास आहे की जिथे प्रत्येक वळणावर आपल्याला काही ना काही शिकवण मिळत असते. कधी हा प्रवास सुखाचा वाटतो, तर कधी तो इतका खडतर होतो की पुढचं पाऊल उचलायलाही मन धजावत नाही. अनेकदा आपल्या वाट्याला असे खर्चिक प्रवास येतात, भावनिक, मानसिक आणि कधीकधी शारीरिकही, ज्यातून बाहेर पडण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नसते, तर योग्य विचारांची, योग्य दृष्टिकोनाची आणि मनाला बळ देणाऱ्या सुविचारांची गरज असते. हे सुविचार म्हणजे केवळ शब्द नसतात, तर ते अनुभवातून, वेदनांतून आणि वास्तवातून जन्माला आलेले सत्य असतात, जे आयुष्याच्या कठीण क्षणी आपल्याला सावरण्याचं काम करतात. आयुष्य एकमार्गी रस्ता आहे हे सत्य स्वीकारणं फार महत्त्वाचं असतं. आपण मागे वळून पाहू शकतो, आपल्या चुका, आपले निर्णय, आपले अपयश डोळ्यांसमोर आणू शकतो, पण त्या क्षणात परत जाऊन काही बदलू शकत नाही. म्हणूनच प्रत्येक क्षणाला अर्थ देणं, प्रत्येक क्षणात आनंद शोधणं हेच शहाणपणाचं लक्षण आहे. भविष्याची भीती आणि भूतकाळाची खंत यामध्ये अडकून वर्तमान गमावणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं होय. शांत स्वभाव म्हणजे कमजोरी नव्हे, हे आयुष्य आपल्याला वारंवार शिकवतं. पाणी पाहायला किती मऊ आणि शांत वाटतं, पण जेव्हा त्याचं रूप बदलतं तेव्हा ते मोठमोठे खडकही फोडून मार्ग काढतं. तसंच शांत माणसाचं असतं. तो आरडाओरड करत नाही, पण वेळ आली की तो आपल्या संयमाच्या बळावर अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीतूनही मार्ग काढतो. संयम ही अशी ताकद आहे जी दिसत नाही, पण योग्य वेळी तिचं अस्तित्व सर्वांना जाणवतं. माणसाला आपला जन्म सार्थकी लावण्यासाठी प्रेरणादायी व्यक्तींची गरज असते. या व्यक्ती कधी शिक्षकांच्या रूपात येतात, कधी मित्रांच्या, तर कधी अनोळखी व्यक्तींच्या रूपातही येतात. आयुष्यात जे चांगले लोक भेटतात ते आपल्याला योग्य दिशा दाखवतात, आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवायला शिकवतात. अशा लोकांमुळेच आपल्याला स्वतःमधील चांगुलपणा ओळखता येतो. दोष लपवण्याचा प्रयत्न केल्यास तो दोष अधिक मोठा होत जातो, पण तो स्वीकारल्यास तो आपोआप नाहीसा होऊ लागतो. स्वतःच्या चुका मान्य करणं हे धैर्याचं लक्षण आहे. परिपूर्ण माणूस या जगात कुणीच नाही, पण आपल्या अपूर्णतेला स्वीकारून सुधारण्याचा प्रयत्न करणारा माणूसच खऱ्या अर्थाने मोठा ठरतो. लोक अनेकदा म्हणतात की नातं विश्वासावर टिकतं, पण वास्तवात नातं तेव्हाच टिकतं जेव्हा दोन्ही बाजूंनी ते टिकवण्याची इच्छा असते. एकट्याच्या प्रयत्नावर नातं फार काळ चालत नाही. नात्यांमध्ये समजूतदारपणा, संवाद आणि स्वीकार या गोष्टी अधिक महत्त्वाच्या असतात. निरागसता ही अशी सुंदर गोष्ट आहे की तिच्यासमोर बाह्य सौंदर्यही फिक्कं पडतं. ज्याच्या मनात कपट नाही, ज्याच्या वागण्यात बनावटपणा नाही, अशा माणसाचं व्यक्तिमत्व आपोआप आकर्षक ठरतं. मात्र या जगात वाईट, कपटी, लबाड लोकही असतात आणि तेच आपल्यासाठी अनोळखी गुरु ठरतात. त्यांच्या वागणुकीमुळेच आपल्याला चांगलं आणि वाईट यातील फरक समजतो. त्यामुळे अशा लोकांकडूनही काहीतरी शिकण्यासारखं असतं.
यशाकडे जाणारा मार्ग बहुतेक वेळा एकट्यानेच चालावा लागतो. लोक सुरुवातीला साथ देतात, पण अडचणी आल्या की मागे हटतात. म्हणून लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील याचा विचार करत बसलो तर आपली वाटचाल थांबते. स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं हेच खरे यशाचं गमक आहे. फार साधं राहणंही कधीकधी धोक्याचं ठरतं, कारण काही लोक साधेपणाचा फायदा घेतात. याचा अर्थ अहंकारी व्हावा असा नाही, पण स्वतःची किंमत ओळखून वागणं आवश्यक असतं. प्रत्येकाला आपली मर्यादा कळली पाहिजे. एखाद्या व्यक्तीला समजून घेता आलं नाही तरी चालेल, पण त्याबद्दल गैरसमज पसरवणं किंवा त्याच्याविषयी उलटसुलट बोलणं हे आपल्या व्यक्तिमत्वाला शोभत नाही. बऱ्याचदा सत्य वेगळंच असतं आणि आपण अर्धवट माहितीतून चुकीचे निष्कर्ष काढतो. अतिविचार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अस्तित्वात नसलेल्या समस्या आपण मनात तयार करतो आणि त्याच्यामुळे आपला वर्तमान क्षण बिघडवतो. जे लोक तुमच्या प्रगतीवर जळतात त्यांचा तिरस्कार करण्याची गरज नाही. ते लोक तुमच्यापेक्षा तुम्हाला श्रेष्ठ समजतात म्हणूनच जळतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्यांच्याकडे असते त्यांची प्रगती कुणीही थांबवू शकत नाही. ईर्ष्या न करता आनंद मांडणं हे फार मोठं गुणधर्म आहे. कोणत्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देण्याआधी पूर्ण सत्य जाणून घेणं अत्यंत आवश्यक असतं, कारण अर्धसत्यावर आधारित प्रतिक्रिया अनेक नाती तोडून टाकतात. जिथे चूक नसते तिथे झुकायचं नसतं हा बाणा अंगीकारला की लोक आपल्याशी वागणं शिकतात. काही लोकांना ओळखण्यात चूक होते, पण ती चूकच आयुष्याला मोठा अनुभव देऊन जाते. प्रेम म्हणजे कोणीतरी आवडणं नव्हे, तर त्या व्यक्तीशिवाय कोणीच आवडत नाही ही भावना म्हणजे खऱ्या अर्थाने प्रेम होय. चेहऱ्यावर भावना दाखवणारी माणसं अनेकदा धोकादायक असतात, कारण त्यांच्या मनात काय चालले आहे हे कळणं कठीण असतं. या जगात चप्पलशिवाय दुसरं कोणतंही परफेक्ट कपल नाही ही गंमत असली तरी त्यात एक खोल सत्य दडलेलं आहे. एकाशिवाय दुसरं अपूर्णच असतं. रुबाब तेव्हाच करावा जेव्हा स्वतःच्या कष्टाचं पैसा खिशात असतं. मनापासून केलेली काळजी मनातील दुःखाचा भार हलका करते. दहा वेळा पराभव झाला तरी चालेल, पण एक विजय असा मिळवा की लोक तो आयुष्यभर लक्षात ठेवतील. फोटो काढायला क्षण लागतं, पण स्वतःची इमेज बनवायला वर्ष लागतात. शारीरिक ताकदीपेक्षा मानसिक ताकदच माणसाला खऱ्या अर्थाने लढायला शिकवते. जे लोक बदनामी करतात त्यांना करू द्यावं, कारण ते आपली बरोबरी करू शकत नाहीत म्हणूनच बोलत असतात. फार मोठ्या इच्छा नकोत, फक्त पुढचं पाऊल मागच्यापेक्षा चांगलं असावं एवढीच अपेक्षा पुरेशी असते. अपयश आलं की नाती दूर जातात आणि यश मिळालं की नसलेली नातीही जवळ येतात. सत्याला जिंकायला वेळ लागतो, पण सत्य कधीच हरत नाही. मनमोकळा संवाद साधायचा असेल तर संशय आणि अविश्वासाच्या भिंती आधी पाडाव्या लागतात. नशीब, भाग्य आणि लक यांना उघडण्याची चावी मेहनतीकडे असते, पण मीपणा माणसाचं सर्वस्व उद्ध्वस्त करू शकतो. मित्रांनो, हे सुविचार केवळ वाचण्यासाठी नसतात, तर जगण्यासाठी असतात. जेव्हा आपण हे विचार आपल्या आयुष्यात उतरवतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने यश, समाधान आणि शांती आपल्याला मिळते.